नमस्कार. पार्थ काव्याला म्हणतो, काव्या नीट बघा, ज्या दिवशी तुमच्यावरती हल्ला झाला होता तो माणूस या CCTV फुटेजमध्ये क्लिअर दिसतोय. म्हणजे आज हल्ला तुमच्यावरती झाला तर कदाचित उद्या माझ्यावरती, कदाचित जीवावरती किंवा काव्या लगेच बोलते नंदिनीताईवरती. तेव्हा पार्थ बोलतो, हो, हा माणूस कदाचित वेषांतर करून येऊ शकतो पण हल्ला मात्र कोणावरतीही करू शकतो. तेव्हा मात्र काव्या खूपच घाबरते आणि काव्या पार्थला म्हणते, पार्थ काहीही करा पण लवकरात लवकर या माणसाला शोधून काढा, कारण हा माणूस सापडलाच पाहिजे, नक्की कोण आहे ते. इकडे नंदिनी तिच्या आश्रमामध्ये जायला निघालेली असते. तेवढ्यात मात्र तिने एक रिक्षा थांबवलेली असते आणि त्या रिक्षाचा ड्रायव्हर जो असतो तो दुसरा तिसरा कोणी नसून वेषांतर करून आलेला दीपकच असतो. नंदिनी त्या रिक्षात बसते आणि ती त्या रिक्षातून जात असते. तर इकडे काव्याने जीवाला फोन केलेला असतो आणि काव्या जीवाला म्हणते, जीवा जीवा नंदिनीताई कुठे आहे? तेव्हा लगेच जीवा बोलतो, नंदिनीताई अगं ती गेली तिच्या कामासाठी आणि तिचा फोन लागत नाही का? तू मला विचारतेस कशाला? तुला मला विचारायची गरजच काय? हे बघ काव्या, उगाचच नको त्या प्रश्नासाठी मला फोन करत राहू नकोस. तेव्हा मात्र काव्या बोलते, जीवा नंदिनीताईच्या जीवाला धोका आहे, लवकरात लवकर तिला आपल्याला शोधलं पाहिजे. त्यावेळेला पार्थ सांगतो, जीवा लवकरात लवकर चल. तेव्हा मात्र जीवा खूपच घाबरतो आणि जीवा घरातून बाहेर पडतो. इकडे नंदिनी त्या रिक्षातून जात असते. तेवढ्यात मात्र एका ठिकाणी ती रिक्षा थांबते. ती रिक्षा थांबल्यानंतर नंदिनी बोलते, अहो दादा अशी रिक्षा मधीच का थांबवलीत? अहो चला ना. तेव्हा मात्र दीपक नंदिनीकडे बघतो आणि स्वतःच्या चेहऱ्यावरची दाढी काढतो. तेव्हा मात्र नंदिनी बोलते, दीपक तू इथे काय करतोस? तेव्हा नंदिनी खूपच घाबरते. इकडे जीवा, पार्थ आणि काव्या नंदिनीचा शोध घेत असतात. तेव्हा मात्र जीवा खूपच घाबरलेला असतो आणि तो स्वतःशीच बोलतो, देवा प्लीज काहीही नंदिनीला होऊ देऊ नकोस, काही झालं तरी नंदिनी सुखरूपच पाहिजे. आणि म्हणूनच जीवा तिथून निघालेला असतो. इकडे दीपकने नंदिनीचा जोरात हात पकडलेला असतो आणि त्यांनी तिच्या गळ्याभोवती सुरी पकडलेली असते. तेव्हा मात्र नंदिनी बोलते, दीपक तू वेडा वगैरे झालायस का? तुला कळतंय का तू काय करतोयस ते? अरे स्वतःच्या मनाला विचार, तू किती चुकीचं वागतोयस ते. खरं सांगायचं तर तू असं वागू नकोस. तेव्हा मात्र दीपक बोलतोय, गप्प बस, माझ्याशी जर का लग्न केलं असतंस तर मला हे सर्व करायची गरजच लागली नसती. एक गोष्ट लक्षात ठेव नंदिनी, तू माझी नाही तर कोणाचीही होऊ शकत नाहीस.
तेव्हा मात्र नंदिनी बोलते, मुळात मला तुझ्याशी लग्न करायची इच्छाच नव्हती. तुझ्यासारख्या मूर्ख माणसाशी लग्न करायला मला काही वेड लागलाय का? एक गोष्ट लक्षात ठेवायची दीपक, मुळात तुझ्याशी माझं लग्न झालं नाही याचा मला आनंदच आहे. तेव्हा मात्र दीपक बोलतो, तू माझ्याशी उलट बोलतेस नंदिनी, माझ्याशी? आता मात्र मी तुला सोडणारच नाही. नाही ना तुझी लायकी तुला दाखवली तर बघ, आता तर मी तुला तुझी लायकी दाखवणारच, त्याशिवाय मी शांत बसणार नाही. तेव्हा मात्र दीपक खूपच चिडलेला असतो आणि तो मोठ्याने बोलतो, पुरे झालं, आता तू बघ तुझा जीवच घेतो की नाही. तू माझी नाही ना झालीस तर कुणाचीच होणार नाहीस. आणि दीपक नंदिनीला मारण्याचा प्रयत्न करणार, तेवढ्यात मात्र जीवा येऊन दीपकच्या पेकाट्यात जोरात लात मारतो. तेव्हा मात्र दीपक खाली कोसळलेला असतो. त्यावेळेला नंदिनी खूपच घाबरते आणि नंदिनी जीवाला येऊन मिठी मारते. तेवढ्यात तिथे काव्या आणि पार्थ सुद्धा आलेले असतात. त्यावेळेला जीवाला मारलेली मिठी बघून काव्या तर खूपच चिडलेली असते. काव्या स्वतःशीच बोलते, नक्की काय चालू आहे जीवा, मलाच कळत नाही. तेवढ्यात मात्र पार्थ मोठ्याने बोलतो, दीपक तुझी हिंमत कशी झाली परत एकदा इथे यायची? एक तर तुझ्यामुळे माझं आयुष्य बर्बाद झालं आणि आता तर मी तुला सोडणारच नाही. तुझी योग्य ती लायकी तुला दाखवेनच, त्याशिवाय मी गप्प राहणार नाही. तेव्हा मात्र जीवा आणि पार्थ मिळून दीपकला चांगलंच तुडवतात. तेव्हा लगेच जीवा बोलतो, माझ्या बायकोच्या नादाला लागायचं नाही. जर का परत तिच्यावरती हल्ला करण्याचा प्रयत्न जरी केलास ना तरीसुद्धा तुला आयुष्यातून उठवेन. तेव्हा मात्र जीवा खूपच चिडलेला असतो आणि त्याला खूपच राग आलेला असतो. जीवा मोठ्याने बोलतो, पुरे झालं, आता मला काहीही बोलायचं नाही. आता मला सर्व गोष्टी कळून चुकल्यात. कितीही काही झालं तरीसुद्धा लवकरात लवकर सगळं काही नीट झालंच पाहिजे आणि त्याशिवाय मी गप्प राहणार नाही. तेव्हा मात्र दीपक खूपच चिडलेला असतो आणि तो मोठ्याने बोलतो, पुरे, आता मला काही एक ऐकायचं नाही. आता जे काही आहे ना ते तुम्ही बघा. मी जोपर्यंत या नंदिनीला संपवत नाही तोपर्यंत मी शांत बसणार नाही. तेव्हा मात्र दीपक खूपच चिडलेला असतो. त्यावेळेला लगेच जीवा दीपकच्या सटासट कानाखाली मारत बोलतो, एवढं सगळं तुझ्या बाबतीत केलं तरीसुद्धा तुझा राग काही जात नाही, तरीसुद्धा तुझा माज उतरत नाही. आता मात्र नाहीच दादा, आता याला सोडायचंच नाही, याला आपण आपला इंगा दाखवूया. आणि ते दोघंही त्याला तुडवतात. तेव्हा मात्र नंदिनी बोलते, प्लीज कायदा हातात घेऊ नका. आणि लगेच जीवा नंदिनीला फोन करतो.
जीवा नंदिनीला बोलतो, नंदिनी प्लीज शांत राहा. तेवढ्यात मात्र पार्थने पोलिसांना फोन केलेला असतो आणि पोलिसांना सगळं काही सांगितलेलं असतं. त्यावेळेला दीपक नंदिनीला बोलतो, नंदिनी तू हे योग्य करत नाही आहेस. नंदिनी हे सर्व थांबव, नाही तर तूच तोंड घशी आपडशील. तेव्हा नंदिनी बोलते, पुरे झालं, मला तर आता कोणाचं काहीच ऐकायचं नाही. मला मुळातच कळून चुकलंय किती खोटारडे आहात ते तुम्ही, आणि मुळात मला तुझ्याशी बोलायची सुद्धा इच्छा राहिली नाही. खरं सांगायचं तर लवकरात लवकर तुमची योग्य ती लायकी मला दाखवायचीच आहे आणि त्याशिवाय मी गप्प राहू शकत नाही. तेव्हा मात्र नंदिनी बोलते, बस झालं दीपक, अरे किती खालच्या थराला उतरणार आहेस अजून? मुळात मला तुझ्याशी बोलायची इच्छा नाही. अरे माझं लग्न झालंय दीपक, किती वेळा सांगायचं तुला? दीपक तुझं वागणं चुकतंय, प्लीज स्वतःला सावर, नाहीतर एक दिवस तोंड कशी आपडशील. तेव्हा मात्र दीपक बोलतो, पुरे झालं, आता तर मला कोणत्याच गोष्टीमध्ये पडायचं नाही. काही झालं तरी लवकरात लवकर मला सगळ्या गोष्टी नीट करायच्या आहेत आणि त्यासाठी मी काही करेन, कोणत्याही थराला जाईन आणि कसंही वागेन. तेवढ्यात मात्र तिथे पोलीस आलेले असतात आणि पोलिसांनी दीपकच्या हातात बेड्या ठोकलेल्या असतात आणि दीपकला फरफटत घेऊन जात असतात. तेवढ्यात मात्र नंदिनी जीवाजवळ जाते आणि जीवाला म्हणते, जीवा तुला काही लागलं नाही ना? तेव्हा जीवा बोलतो, मला नाही, पण तू व्यवस्थित आहेस ना? तेव्हा मात्र नंदिनी बोलते, हो मी अगदी व्यवस्थित आहे, काळजी करायची गरजच नाही. आणि खरं सांगायचं तर मला आता काळजी करावीशी वाटतच नाही, कारण तुम्ही माझ्यासोबत असलात तर मला कसली आले काळजी. त्यावेळेला लगेच काव्या म्हणते, ताई तरीसुद्धा आपल्याला सांभाळून राहिलं पाहिजे, कारण हा दीपक कधीही काही करू शकतो. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर दीपकला पोलिसांच्या ताब्यात देऊन जीवा पार्थने योग्य केलं का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank.